नमस्कार मित्रांनो, जय आयुर्वेद. आज ABP माझ्यावर एक बातमी ऐकली की संभाजीनगरमध्ये एका नवीन तरुण उद्योजकाचा, जे सिमरन मोटर्सचे मालक आहेत कवलजीत सिंग बग्गा, यांच्या जिममध्ये व्यायाम करताना हार्ट अटॅकने मृत्यू झाला. खूप दुःखद घटना घडली. हे सांगण्याचं कारण असं की लोकांमध्ये बरेच गैरसमज असतात की जास्त व्यायाम केला, जास्त मेहनत केली तर आपलं शरीर सुदृढ निरोगी राहील. परंतु या सगळ्या गोष्टींचं उल्लेख आयुर्वेदामध्ये अतिसाहस या प्रकरणाखाली आलेलं आहे. तर साहसमध्ये एक 5 गोष्टी येतात: व्यायाम, अतिजागरण, स्त्रीसेवन, हास्य, अतिमार्गक्रमण आणि भाषण. व्यायाम, जागरण, अध्व, स्त्री, हास्य, भाष्यादी साहसम असा वर्णन आयुर्वेदात आहे की यांचे जर आपण जास्त प्रमाणात वापर केला तर ज्याप्रमाणे सिंहाने जर हत्तीवर वार केला तर त्या हत्तीच्या ताकदमुळे सिंह जसा मरण पावतो, तसंच जर या गोष्टींचा आपण जर जास्त सेवन केलं, यांचा अतिरेक केला तर आपलासुद्धा त्या सिंहाप्रमाणे मृत्यू होऊ शकतो, असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. खरं म्हणजे व्यायाम ही अर्धशक्ती या पद्धतीने करण्यास सांगितलेलं आहे. त्याबद्दल एक सूत्र आलेलं आहे आयुर्वेदामध्ये, अर्धशक्त्या निषेध वस्तू बलिभी स्निग्धभोजीभी शीतकाले वसंतेच मंदमेव तदोन्यता. म्हणजे अर्धशक्ती व्यायाम करावा, तो पण बलवान व्यक्तींनी, ते पण स्निग्धवान होऊन, म्हणजे ज्यांचं शरीर स्निग्ध असा आहार घेतलेला आहे ज्यांनी, म्हणजे तेल तुपाचा वापर केलेला नाश्ता, म्हणजे असं जे रोज सेवन करतात, म्हणजे वृक्ष पदार्थ, कोरडे पदार्थ किंवा अगदीच थोडासा आहार, ते पण कोरडा आहार, असं बरेच लोक डायटिंग करताना पथ्य पाळतात. तर अशा पद्धतीने ज्यांचं शरीर वृक्ष आहे अशा लोकांनी नव्हे तर जे स्निग्ध भोजन करत असतात आणि ज्यांच्यामध्ये ताकद आहे अशा व्यक्तींनी, ते पण फक्त वसंत आणि शीत ऋतू, म्हणजे हेमंत आणि शिशिर, म्हणजे हिवाळा आणि वसंत ऋतू, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे साधारण नोव्हेंबर ते मार्च हे 4 महिनेच फक्त व्यायाम केला गेला पाहिजे, तो पण अर्धशक्ती. अर्धशक्ती व्यायाम कशाला म्हणतात की तुम्ही व्यायाम करायला लागल्यानंतर तुमच्या तोंडाद्वारे श्वासोश्वास घेण्याची स्थिती आली किंवा कपाळावर थोडासा घाम यायला लागला म्हणजे व्यायाम थांबवला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने जे लोक व्यायाम करतील तोच योग्य व्यायाम आहे. काही लोक 12ही महिने मी रोज 50 किलोमीटर सायकल चालवतो, रोज 108 सूर्यनमस्कार घालतो किंवा मी 2 तास जिमला जातो 12ही महिने, असं जे लोक करत असतात त्यांना अतिसाहस किंवा अति सर्वत्र वर्जयेत या उक्तीप्रमाणे तुम्हाला त्याचे भोग हे भोगावे लागतील. तर व्यायाम हा अर्धशक्ती करावा, तो पण स्निग्ध भोजन करणारे आणि बलवान व्यक्तींनी. बाकी योगाभ्यास जो असतो हा नित्य नियमित केला गेला पाहिजे. योगाभ्यास आणि व्यायाम या दोघांमध्ये असा फरक आहे की व्यायाम ही एकदम फास्ट करण्याची पद्धत आहे. एखाद्या लयबद्ध पद्धतीने किंवा अति फास्ट पद्धतीने, वेगवान पद्धतीने केला जातो. अति वेगवान पद्धतीने कुठला व्यायाम केला गेला तर काय असतं, त्या मसल्सला ऑक्सिजनची डिमांड वाढते आणि डिमांड वाढला की पुरवठा पण त्या पद्धतीने करावा लागतो. तर ऑक्सिजन आपल्या त्या मसलपर्यंत रक्ताद्वारे जातो आणि रक्त आपल्या हृदयातनं पंपिंग होत असतं. तर जास्त रक्ताचा पुरवठा करण्याच्या नादामध्ये हृदयालासुद्धा पंपिंग जास्त करावं लागतं आणि जास्त पंपिंग करण्यामुळे स्वेदप्रवर्तन होतं, घाम होतो आणि मग तो घाम थोडासा जर यायला लागला की मग व्यायाम थांबवला गेला पाहिजे. तुमचा आजच्या व्यायामाचा कोर्स कंप्लीट झाला असं समजलं गेलं पाहिजे. परंतु बरेच लोक ACच्या अंडर, काही काही जिम आता AC असतात, त्यामुळे तो घाम दिसून येत नाही किंवा बाहेर येत नाही आणि मग ते करतच राहतात. तर पहिले तर AC नसलेली जिम अशा ठिकाणी व्यायाम केला पाहिजे आणि तो पण अर्धशक्ती असा व्यायाम केला गेला पाहिजे. आता आयुर्वेदानुसार या सगळ्या प्रकरणाचा आपण जर उल्लेख केला की आयुर्वेदामध्ये जे आपलं शरीर वात, पित्त, कफ या तीन गोष्टींपासून, या तीन गोष्टींमुळे बॅलन्स राहत असतं. तर या तीन गोष्टी आपल्या कोष्टामध्ये, म्हणजे कोष्ट भाग म्हणजे काय, तर मुख ते गुदभाग या तीन या स्रोतसामध्ये वात, पित्त, कफाची निर्मिती होत असते. आपण जेव्हा आहार घेतो तेव्हा सुरुवातीला कफ तयार होतो, त्यानंतर पचनक्रियेमध्ये पित्त तयार होतं आणि सगळ्यात शेवटी वात तयार होत असतो. परंतु काय होतं, आपण ज्यावेळेस अतिप्रमाणात व्यायाम करतो तेव्हा हे जे तिघही घटक आहेत हे कोष्टामध्ये न राहता ते अन्ननलिकेतनं शाखागत, म्हणजे आपले जे रसरक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे धातू आहेत तिथपर्यंत म्हणजे शरीरामध्ये पसरायला लागतात आणि हे पसरले की मग व्याधी उत्पन्न होत असतो. म्हणून व्यायाम इतकाच गेला पाहिजे की त्यांचं शरीर हे जे तिघही घटक आहेत हे कोष्टामध्येच राहिले पाहिजे, ते शाखागत व्हायला नको. ते जर शाखागत जर झाले तर त्यांना पुन्हा कोष्टात आणण्यासाठी पंचकर्म सांगितलेली आहे आयुर्वेदात. हे पंचकर्म जर केले तर ते जे हे तिघही जे घटक आहेत जे शाखागत झालेले असतात ते पुन्हा कोष्टात येतात आणि कोष्टात थ्रू मग त्यांचे जर अतिप्रमाण वाढलं असेल तर ते उलटीद्वारे किंवा जुलाबाद्वारे बाहेर फेकले जातात. त्याला पंचकर्म असं म्हटलं जातं. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण योग्य प्रमाणात योग्य आपण त्या गोष्टीबद्दल सगळी जानकारी बाळगूनच व्यायाम केला गेला पाहिजे. अशा घटना आता बऱ्याच वेळेस ऐकायला येतात, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला खास आपल्या सर्वांसाठी. धन्यवाद.